आषाढ शुद्ध अष्टमीला तोंडले येथून सोहळा निघाल्यावर वाटेत सोपानकाकांच्या पालखीचे व माऊलींच्या पालखीचे बंधुभेट माळशिरस तालुक्याच्या हद्दीत झाली. दुपारच्या भोजनानंतर टप्पा येथे माऊलींची पालखी सोहळा विसावतो. याच वेळेस सोपानकाकांची पालखी सोहळा शेजारून पुढे जातो. सोपानकाकांचा रथ माऊलींच्या रथाशेजारी आल्यावर थोडा वेळ थांबतो. यावेळी दोन्ही संस्थांकडून परस्परांना नारळ प्रसाद दिला जातो. तत्पूर्वी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे ठाकूरबुवा समाधी येथे नेत्रदीपक गोल रिंगण संपन्न झाले. माऊलीची पालखी वेळापूर येथून प्रस्थान झाल्यानंतर ठाकूरबुवा समाधी या ठिकाणी पालखी पोहोचली. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा माऊली माऊली टाळ मृदुंगच्या घोषात जयघोष करत रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळा पार पडल्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ झाली. काही वेळातच माळशिरस तालुक्याच्या हद्दीत ज्येष्ठ बंधू सोपानदेव महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज पालखीची भेट झाली. या दोन पालख्या एकमेकांना भेटल्या. यावेळी उपस्थित भाविकांनी विठ्ठल विठ्ठल या नामाचा जयघोष केला. माऊलींची पालखी विश्वस्तांनी सोपानदेव यांच्या मानकरी यांना मानाचा नारळ प्रसाद दिला. बंधुभेटीचा भावपूर्ण सोहळा पाहून भाविक सुखावले. पुढे माऊलीची पालखी बंडीशेगाव येथे मुक्कामी पोहोचली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीने बोरगाव पालखी मार्गस्थ होत तोंडले बोंडले या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी पालखीतील सर्व भाविक धावले. तुका म्हणे धाव आहे पंढरीसी विसावा या अभंगाप्रमाणे भाविकांनी धाव घेतली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीने बोरगाव पालखी मार्गस्थ होत तोंडले बोंडले या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी पालखीतील सर्व भाविक धावले. तुका म्हणे धावा आहे पंढरीसी विसावा या अभंगाप्रमाणे भाविकांनी धावा घेतला आणि पालखी पिराची कुरुली येथे मुक्कामी पोहोचली. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पंढरपूर तालुक्यातील आगमन झाले. या पालख्यांचे पंढरपूर तालुका प्रशासनाच्या वतीने तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांनी स्वागत केले.